आपण आलेलो आहोत सुरपीच्या पाड्यामध्ये.
अरे नीट काढ, नीट काढ.
एकदम हलकं.
मटणाशी जेवलेले आहेत पोरं.
नऊ दिवस मी लस्सीवर आहे.
आता आपण चाललेलो आहोत जसकारला, रत्नेश्वरीच्या देवळात.
वाटे चालता चालता गो वाटे चालता चालता आई मी थांबलो वाटेवरी गो थांबलो वाटेवरी. अवचित नंदर माझी गेली गो अवचित नंदर माझी गेली रत्न गेली रत्नू आईचे देवलावरी गो आईचे देवलावरी रत्नू आईचे देवलावरी गो आईचे देवलावरी.
तर आता आपण आलेलो आहोत जसकारला.
चैता मासाची रत्नूबाई आईची पालखी लाखामंदी.
आता आपण आलेलो आहोत हुंड्याला, म्हणजे गुरबादेवी मातेच्या इथे. तर आपण आता चाललेलो आहोत आमच्या ठाकूर परा- परिवाराच्या दे- देवांजवळ. आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. आपण आता आलेलो आहोत नागावात. आमची नागावची ग्रामदेवता जरीमरी आई. आता आपण आतमध्ये जाऊन त्याचं त्यांचं दर्शन घेऊया.
जरीमरी आईचा नवरात्रीचा बघून हा सोहळा, झाला आनंद माझ्या मनाला, झाला आनंद माझ्या मनाला, झाला आनंद माझ्या मनाला.
चला आता. तर आता आपण आलेलो आहोत पिरवाडी मांगीन देवी देवस्थानच्या इथे. तर आता आपण त्यांचं दर्शन घेऊया.
पिरवाड गावची मांगीन देवी हो, पिरवाड गावची मांगीन देवी बसली समुद्राच्या बाजूला, बसली समुद्राच्या बाजूला.
तर आता आपलं दर्शन झालेलं आहे मांगीन देवीचं. आता आपण चाललेलो आहोत द्रोणागिरीच्या देवळावरती करंजाला.
आय माझी.
तर आपण आता तर आता आपण आलेलो आहोत द्रोणागिरीच्या देवळावरती करंजाला. तर आता आतमध्ये जाऊया आता आपण.
द्रोणागिरी आईचा महिमा मोठा, आमचे उरणचे डोंगरानू, करंजा गावचे आगरी कोली, बघा नाचतान आवडीनू. आई द्रोणागिरी माऊली, देई भक्तांना सावली.
तर आता आपण आलेलो आहोत शेव्यामध्ये शांतेश्वरी देवीच्या दर्शनाला. तर
Six hours later.
से लाई मैं तो लाई बहारों के अफसाने भी वहां से। ना ना मुझे छूना ना दूर ही रहना, परे हूँ।
Two hours later.
आता आपण आलेलो आहोत. तर आता आपण आलेलो आहोत अ, का कासवल्या पाड्यामध्ये. आता आपण इथे बघूया. आता आपली पब्लिक पण आलेली आहे बघा. चला रे यारे पोरांनो. तर आता आपण आलेलो आहोत सुरकीच्या पाड्यामध्ये, एकदम हलकं. तर आता आपण आलेलो आहोत सुरकीच्या पाड्यामध्ये आणि आपली गँग हाय बोला. चला आता आपण जाऊया दर्शनाला.
तर आता आपण आलेलो आहोत सुरकीच्या पाड्यामध्ये, अं, वाडीकर पाडा, ओके, वाडीकर ग्रामस्थ मंडळ. आणि आता आपली गँग आलेली आहे. <laughs> मुनालचा मुनालचं वजन खूप आलेलं आहे.
इथं अशी फॅसिलिटीज आहे, इथं पाय दिल्यानंतर लाईटी चालू होता नाही बघा.
मुनालच्या वजनाने लाईट चालू झालेली आहे. <laughs> हे चला आतमध्ये चला, चला चला पुढे चला.
मला साईडला हो ना, मला पण उभा राहायचं साईडला.
झाली पण
वजन काटा.
बघा इथे खेळ चालू आहे. आलेलो आहोत अं, नवापाडामध्ये, करंजा नवापाडा. पब्लिक पब्लिक फुल आहे इथे. हा? मी एकटाच जाऊ?
जा वर जा.
तर आता आपण सोडवणी चालू आहे यांची.
खायला उपमा.
<laughs> उपमा
हा मकरंद माझा मित्र आहे. आता आम्ही आज आलोय करंजामध्ये देवी बघायला. आणि हा दुसरा एक युट्यूबर आहे, कौशल, या जरा इथे कोलॅब करूया तुम दोघांना.
कोलॅप्स.
नमस्कार मंडळी, याचा चॅनल आहे मॅक ठाकूर म्हणून, तर याच्या चॅनलला याच्या चॅनलला सध्या
त्याच्या चॅनलवर सध्या चालू आहे, तुझ्या चॅनलचा प्रमोशन कर बाबा,
आणि
सबस्क्राईब करून टाका.
आणि कौशलला कौशलला सबस्क्राईब करा.
तुझ्या चॅनलचा प्रमोशन.
कौशल, तुझ्या चॅनलचं नाव सांग.
धन्यवाद. कौशल पाटील आहे माझ्या चॅनलचं नाव. धन्यवाद, तुम्ही माझ्या चॅनलला प्रमोशन केलं.
आणि तो का त्या त्याचा त्याचा पण त्याचा सुद्धा चॅनल.
मला सपोर्ट करा पहिली गोष्ट, कारण की आपल्या मेहनत मेहनत तर आहे.
आम्ही खूप मेहनत करतोय, मेहनत जाम होते. सकाळपासून आम्ही धावतोय,
व्लॉग व्लॉग
व्लॉग म्हणजे ब्लॉग. अंगाचा जीव.
<laughs>
नऊ दिवस नऊ दिवस चपला पण घातलीत नाही पोराई.
नऊ दिवस मी उपास धरलेला त्याच्यासाठी. नऊ दिवस मी उपास धरलेला.
बघा, चपलही नाही घातली.
मी नु-
ए, याने बुटं
नऊ दिवस
नाही, मी बुटा घातली.
घातली.
मी ल- नऊ दिवस मी लस्सीवर आहे.
नऊ दिवस मटणाशी जेवलेले आहेत पोरं.
<laughs>
लस हा.
याही लस्स्या पिलेल्या आहेत आणि पप्पांची त्यांचे खिसा खाली केलेले आहे नुसत्या लस्स्या पिऊन. पप्पांचा दम काढलेला आहे.
बस करा. आणि आता आपण जाऊया दर्शनासाठी.
माथ्यान कुंकू, केसान गजरा, नाकान नथनी, हातान बांगड्या, हिरवी सारी शोभून दिसतय.